तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आगामी गोकुळ व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांची भूमिका काय राहणार? कागल तालुक्यातील सोसायटी मतदारसंघावर वर्चस्व असणाऱ्या मंत्री हसन मुश्रीफ हे सतेज उर्फ बंटी पाटील यांना गोकुळसाठी मदत करणार का? गोकुळच्या निवडणुकीसाठी राजकीय पटलावर व सद्यस्थितीला महाडिक गटाची सरशी. Kolhapur जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून व महाराष्ट्र राज्यात अग्रगण्य अशी समजली जाणारी गोकुळ दूध संघाची पंचवार्षिक निवडणूक पुढील वर्षी जरी जाहीर होणार असली तरी आतापासूनच या निवडणुकीकडे संपूर्ण Kolhapur जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. या निवडणुकीसाठी मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सत्ताधारी सतेज उर्फ बंटी पाटील, माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ, त्याचबरोबर अनेक मातब्बर Kolhapur जिल्ह्यातील नेत्यांची पॅनल होती. त्यांचे नेतृत्व हे सतेज पाटील यांनी केले होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांच्या पॅनलचा निसटता पराभव झाला होता. पण प्रत्येक वर्षी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गोकुळच्या संचालिका सौ शौमिका महाडिक यांनी विरोधकांची बोलती बंद करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर अनेक घटना या गोकुळच्या बाबतीत घडून गेल्या असून सातत्याने होणारी दूध उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक, त्याचबरोबर गाजलेल्या टँकरचा मुद्दा व वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये होणारा गोंधळ यामुळे गोकुळ जिल्हा दूध संघ यांना त्या अनेक कारणामुळे चर्चेत राहिला आहे. Kolhapur जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय आमदार महादेवराव आप्पा महाडिक, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक व संचालिका सौ शौमिकाताई महाडिक हे सर्वजण आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे दिसून येत असून जिल्ह्यातील मातब्बर नेते मंडळींनी व आमदारांनी महादेवराव आप्पा महाडिक यांची भेट घेतल्यामुळे राजकीय पटलावर उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. Kolhapur जिल्ह्यातील गोकुळ दूध संघ हा सर्व राजकीय पक्षांचा व गटाच्या दृष्टिकोनातून आगामी सर्व निवडणुकांसाठी महत्त्वाचा असून या दूध संघावर महाडिक गटाचे वर्चस्व राहिले असून मागील 4 वर्षाचा कालावधी फक्त आमदार सतेज पाटील व मंत्री हसन मुश्रीफ यांच्या त्यांच्या सहकाऱ्यांचा राहिला आहे. आता आम्ही सध्या तरी तिन्ही पक्ष एकत्र असून आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व गोकुळ दूध संघाच्या निवडणुका या Kolhapur जिल्ह्यात एकत्रित लढवणार असून काही दिवसातच जाहीर होणाऱ्या महानगरपालिका व नगरपरिषदेच्या निवडणुकांसाठी महायुती सक्षम आहे. जरी काही अडचण आल्यास आमच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्या त्या वेळेस आम्ही निर्णय जाहीर करू. माननीय नामदार हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य.